प्रतिकूल परिस्थितीला शरण जात खचून जाणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. शासकीय नोकरी मिळत नाही म्हणून अनेक जण नाराज होतात, पण फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घेणारे फारच कमी असतात. वडिलांचं अकाली निधन आणि आईचं कायमचं आजारपण यामुळं आधी बालकल्याण संकुल आणि नंतर अहिल्याबाई दाभोळकर संस्थेत एक एक दिवस काढलेल्या सोनाली सटुप्पा नुलकर या तरुणीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत दैदिप्यमान यश मिळवलंय. ही विद्यार्थिनी आता पी एस आयची परीक्षा चांगल्या गुणांना उत्तीर्ण झाली असून तिनं खाकी वर्दीला गवसणी घातली आहे. त्यामुळे तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
आपलं ध्येय साध्य करण्यासाठी जिद्द आणि कष्टाची सांगड घालावी लागते. प्रतिकूल परिस्थितीत आयुष्य जगणाऱ्या चंदगड तालुक्यातील मुगळी गावातील सोनाली सुटाप्पा नुलकर हिनं उल्लेखनीय यश मिळवलंय. वडिलांचं अकाली निधन आणि आई कायमची आजारी असल्यामुळं सन दोन हजार सोळामध्ये सोनालीला मंगळवार पेठेतील बाल कल्याण संकुल आणि त्यानंतर अहिल्याबाई दाभोळकर कन्या निरीक्षण संस्थेत दाखल व्हावं लागलं. परिस्थितीचे चटके सोसलेल्या पण मुळातच कुशाग्र बुद्धिमत्ता असणाऱ्या सोनालीला तिचं ध्येय डोळ्यासमोर दिसत होतं. दहावीला अठ्ठ्याऐंशी टक्के गुण, बारावीला त्र्याहत्तर टक्के गुण मिळालेल्या सोनालीनं सुरुवातीला डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं. त्यातून तिनं शाहू वैद्यकीय महाविद्यालयातून ऑपरेशन थिएटर टेक्नॉलॉजीमध्ये शिक्षण पूर्ण केलं. मात्र त्यानंतर तिनं आपला ट्रॅक बदलला आणि स्पर्धा परीक्षा देण्यास सुरुवात केली. सुरुवातीला तिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेतल्या जाणाऱ्या फॉरेस्ट अकाउंटंट आणि तलाठी परीक्षेत यश मिळवलं. शिवाय दिल्ली पोलीस भरतीसाठी तिनं प्रयत्न केले. या सर्वातून तावून सुलाखून निघालेल्या सोनाली नुलकरनं नुकतीच पी एस आय परीक्षा दिली आणि त्यात यशही मिळवलं. आयुष्यात आलेले अनुभव आणि परिस्थितीनं शिकवलेलं शहाणपण यामुळं सोनाली प्रगल्भ बनली. त्यामुळंच पी एस आय पदाचा वापर समाजाला न्याय देण्यासाठी करणार असल्याची प्रतिक्रिया सोनाली नुलकरनं बी न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
खरं तर हे स्वप्न आम्ही सात वर्षापूर्वी बघितलं होतं, जेव्हा मी बालकल्याण संकुलमध्ये दोन हजार सोळा साली दाखल झाले. कलेक्टर बनण्याचं स्वप्न म्हणजे I A S बनण्याचं स्वप्न आम्ही बघितलं, पण त्याची पहिली पायरी आज आम्ही चढलो. या या गोष्टीचा माझ्यासोबतच संस्थेला तसेच माझ्या कुटुंबाला सुद्धा खूप आनंद आहे. पुढे जाऊन समाजासाठी कार्य करण्याची माझी खूप इच्छा आहे आणि या पदावरती पोहोचल्यानंतर सुद्धा मी म्हणजे माझ्याकडे जे समाजाला न्याय मिळवून देण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मी मनापासून योगदान देईन आणि या पदाचा मी जास्तीत जास्त लोकांच्या कल्याणासाठी वापर करण्याचा प्रयत्न करेन.
सोनालीनं पी एस आय पदाच्या खाकी वर्दीला गवसणी घातल्यानं बालकल्याण संकुल आणि अहिल्याबाई दाभोळकर संस्थेच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष जिल्हाधिकारी अमोल येडगे, अध्यक्ष व्ही बी पाटील, पद्मजा तिवले, नजीरा नदाफ, पंडित डवरी, सचिन माने यांच्यासह सर्व मान्यवरांनी सोनालीचं अभिनंदन करून तिला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.